त्यांना काही प्रॉब्लेम नाही. नदीच्या काठीला असलेले अष्टम गाव आहेत, अध्यक्ष स्वतः आहेत, दमखाडमधले ग्रामस्थ आहेत, महेशजी कोलटकर तिथले सभापती आहेत, त्यांनी गावातल्या लोकांना विचारलं, त्यांना काही प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम कोणाला आहे? जे टेकडीवर राहतात त्यांना, जे दुसऱ्या माळ्यावर राहतात त्यांना. एक तर नेता कुठे आहे तर शेंडवाच्या त्या डोंगरीच्या भागात. अरे आमचं रोहा आहे, आम्ही बघू ना कुठं पाण्यात राहायचं आणि कुठं पुराचं राहतो तो.
परिस्थिती आहे. आणि आम्ही कुडाच्या घरात राहणारी माणसं या 70 वर्षामध्ये जे जे काँग्रेस सरकारने निर्णय घेतले त्यामुळं आता आज आमचे सगळे लोक बाईक घेऊन, गाड्या घेऊन, घरे चांगली बांधून आज राहत आहेत. काय नाही काँग्रेस सरकारने केलं.
मुलांच्या हाताला काम नाही. लागते का हो झोप तुम्हाला? हे राजकारण म्हणून नाही, तुमच्या माझ्या घरातले प्रश्न म्हणून मी तुम्हाला विचारते. झोप लागत नाही आपल्याला, ही वस्तुस्थिती आहे. आणि सरकार फक्त घोषणा करण्यामध्ये व्यग्र आहे. आपण म्हणतो यांनी सांगितलं अच्छे दिन, ते तर फक्त एवढंच म्हणले. तुम्ही क्लिप बघा, ते फार हुशार लोक आहेत. ते म्हणले आम्ही कुठे म्हणलं, आम्ही फक्त म्हणायचो अच्छे दिन आणि लोक म्हणायचे आने वाले हैं. आणि आज काय परिस्थिती आहे? अब की बार मोदी सरकार म्हणून सुरुवात झाली यांची. आज तुम्ही काय म्हणताय त्यांना? या देशातली जनता म्हणते चौकीदार. प्रगती कशी असावी तर बघून घ्या.
धावीर महाराजांची शपथ घेऊन सांगतोय, हे काम मी मंजूर केलंय. गीते साहेब, या कामाला शिवसेनेने विरोध केला. गीते साहेब, माझं तुम्हाला राजकीय आव्हान आहे. अजून 2 दिवस आहेत, अजून 2 दिवस. माझ्या तिन्ही राजकीय पक्षाच्या नेत्यांच्या साक्षीने गीते साहेब तुम्हाला मी आज राजकीय आव्हान देतोय. उद्या सकाळी रोह्यात या, रोह्याचं ग्रामदैवत असलेल्या धावीराच्या मंदिरात जा आणि मंदिरामध्ये फक्त जाऊन बोला, हे 80 कोटी रुपयाचं काम तुम्ही आणलं, उद्या मी पत्रक काढीन, मी निवडणुकीत उभा नाही, 24 तारखेला तुम्हाला काय करायचं. ज्योतिर्पाडा गावातला तरुण निघाला, तो बघायला गेला दिवसात समाज मंदिर कुठं आहे, त्याला दिसे नाही. रात्री गेला, मगासारखी बॅटरी घेऊन, दिसे नाही. शेवटी नागोठ्याच्या पोलीस स्टेशनला गेला आणि त्यांनी काय सांगावं, केंद्रातले अवजड उद्योग खात्याचे मंत्री गीते साहेबांनी माझ्या गावात 4.5 लाख रुपयाचं समाज मंदिर बांधलंय, ते समाज मंदिर चोरीला गेले, त्याचा तुम्ही तपास.
सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबा.